नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता हा रणजित इकडे प्रभूंच्या घरी आलेला असतो आणि मानसी ह्या मशीनच्या जवळ उभी असते. जे काही जवळ प्रिंटिंग मशीन असतं त्या प्रिंटिंग मशीनच्या जवळ मानसी उभी असलेली बघून हा रणजित लगेच या मानसीच्या जवळ जाऊ लागतो. परंतु मानसीला वाटतं की हा रणजित आपल्याकडेच येतोय, आपल्याच जवळ येतोय. त्यावेळेस आता रणजित सर्वांसमोर या तात्यांना सांगतो की तुमच्या घरातील मौल्यवान वस्तू म्हणजे हे तुमचं प्रिंटिंग मशीन आणि खरोखर ह्या घरामधील असणाऱ्या ह्या वस्तूला मी खूप महत्त्व देतोय, असे पण आता इकडे हा रणजित सर्वांसमोर या तात्यांना बोलतो. तर मानसी या रणजितकडे बघत राहते आणि मी तुमच्याकडे माझ्या हा खूप जीवाचा तुकडा दिलेला आहे, तुम्ही त्याची अगदी मनापासून काळजी घेताय ना, असे पण रणजित या मानसीकडे बघत तात्यांना सांगतो. इकडे ताते हा रणजितकडेच बघत राहतात. त्यानंतर आता इकडे हा तेजस आता थोडासा साईडला होतो. तर रणजित आपला आपल्या मनाशी बोलतो की जेव्हा माझं मानसीशी लग्न होईल ना तेव्हा बघ मी तुझ्या कशा माझ्या तालावर तुला नाचवतो तो, असं पण आता रणजित आपल्या मनाशी बोलतो. नंतर आता तेजस ते रणजितने जे काही मोठं गिफ्ट आणलेलं असतं ते गिफ्ट घेऊन या रणजितसमोर येतो आणि ते रणजितच्या हातात देतो. त्यानंतर रणजित आता ते गिफ्ट आपल्या हातात घेतो आणि मानसीला बोलतो की हे मानसी तुमच्यासाठी आणलंय आणि सर्वांसाठीच मी अगदी गिफ्ट ही मनापासून आणली आहे, तसे पण रणजित आता या मानसीला बोलतो. त्यानंतर मानसी ते गिफ्ट घ्यायला काही तयार नसते. आता तेजस खुणावून या मानसीला सांगतो की घ्या ते गिफ्ट. आता तेजसच्या सांगण्यामुळे मानसी ते गिफ्ट आपल्या हातात घेते. तेजसच्या हातामध्ये एक छोटंसं गिफ्ट असतं, ते तेजसला या मानसीला द्यायचं असतं. तर आता ते गिफ्ट आता तेजस आपल्या हातात थोडंसं लपवतो आणि या रणजितला बोलतो की रणजितराव तुम्ही इथेच थांबा, मी येतो. त्यावेळेस आता तेथून रणजित हा पाठीमागे बघतो तर तेजस हा गेलेला असतो. तेजसने जे काही छोटंसं गिफ्ट असतं ते आपल्या हातात घेतलेलं असतं आणि या लखीजामला बोलतो की लखीजाम मी तुमच्या योग्यतेचा नाहीच आहे, असे पण आता हा तेजस आपल्या ते गिफ्ट हातात घेऊन मनाशी बोलत असतो. तेवढ्या सुनंदा तिथे येते. सुनंदा लगेच या तेजसला आवाज देते आणि की अरे तेजस तू इथे काय करतोस. त्यानंतर आता तेजस हा या रणजित समोर येतो. तर आता रणजित बोलतो की कुठे गेला होता तेजसराव. तर तेजस बोलतो की काय नाही, थोडं काम होतं म्हणून इथेच होतो. त्यानंतर आता इकडे रणजित सर्वांना बोलतो की मी तुम्हाला ही जी काही छोट छोटाली गिफ्ट दिलेली आहेत ती तुम्हाला आवडली का, असं पण आता रणजित सर्वांना विचारतो. तात्या, आबा, सुनंदा सर्वजण समोरच असतात. त्यानंतर आता हा तेजस समोर हा रणजित या मानसीला बोलतो की तुम्हाला तुमचं गिफ्ट आवडलं की नाही ते मला ऑफिसमध्ये कळवा. त्यानंतर आता मानसी खूप रागाने ते या रणजितकडे बघते. आता रणजित पुन्हा या मानसीला बोलतो की अहो तुम्ही ज्यावेळेस ऑफिसला जाताय ना त्यावेळेस जाता येताना जर आपली भेट झाली तेव्हा कळवा, असं मला म्हणायचं होतं, असं पण आता रणजित ह्या तात्यांसमोर आणि तेजससमोर या मानसीला बोलतो. आबासुद्धा जवळ उभी असते.
त्यानंतर इकडे ही सुनंदा या रणजित रावांसाठी घरातून फराळ घेऊन येते आणि तो फराळ खायला देते. त्यानंतर तेजस बोलतो की आमच्या आईच्या हातचे लाडू बघा किती सुंदर झाले ते. इकडे हा तेजस पुन्हा या रणजितला बोलतो की या ज्या चकल्या आहेत ना त्यासुद्धा एकदा ट्राय करा, कारण ह्या आमच्या मानसीने बनवल्या आहेत असे पण आता तेजस जेव्हा या रणजितला सांगत असतो त्याच वेळेस मानसी या तेजसकडे हळूच बघते. आता गायत्रीसुद्धा तिथे येऊन उभी राहिलेली असते. त्यानंतर आता रणजित ह्या तेजसला बोलतो की अहो तेजसराव, मी गोड पदार्थ कुठलाच खात नाही, फक्त मी जी चकली आहे ना तिखट ती खातो, तिची टेस्ट घेऊन बघतो असे पण आता रणजित या सर्वांसमोर तेजसला बोलतो. आता इकडे रणजित एक चकली आपल्या हातात घेतो आणि त्याची टेस्ट घेऊ लागतो आणि ती चकली खाताच खूप अगदी खुसखुशीत झाली बरं का अशी पण आता हा रणजित या मानसीकडे बघत बोलतो. आता इकडे रणजितराव समोर बसलेले बघून गायत्री लगेच बोलते की वा, आपल्या घरात तर पाहुणे आलेले दिसतात. तेवढ्यामध्ये आता ही गायत्री नाटक करू लागते की मला तुमचा चेहरा कुठेतरी बघितल्यासारखा वाटतो असे पण ही गायत्री आता ह्या रणजितला बघून बोलत असते. तर सुनंदा बोल लगेच बोलते की अगं ते रणजितराव आहेत. नंतर गायत्री ह्या रणजितला बोलते की तुमचं आणि मानसीचंच लग्न ठरलं होतं होतं तेच तुम्ही आहात ना. त्यावर आता रणजित खूप रागाने गायत्रीकडे बघतो. त्यानंतर गायत्री बोलते की तेव्हा तर तुम्ही खूप तोऱ्याने निघून गेले होते, रागाने निघून गेले होते, मग आता पुन्हा का आले आमच्या घरात? तर आता रणजित बोलतो की अहो आता आम्ही सर्व काही ते विसरलो आहे, तुम्ही का सारखा सारखा तो मागचा विषय काढताय असं पण आता इकडे रणजित या गायत्रीला बोलतोय. त्यानंतर गायत्री सर्वांना बोलते की तुम्ही सुद्धा सर्वजण घरामधील जे आहात ना त्यांची सुद्धा काय नाटके चालले ते कुणास ठाऊक असं जेव्हा गायत्री ही थोडासा मोठा आवाज करून बोलते त्यावेळेस आता तेजस लगेच उठतो आणि तेजस या गायत्रीला वहिनी असा आवाज देतो. त्यानंतर गायत्री ही पुन्हा या रणजितला बोलते की मी तुमच्यासमोर हात जोडते, परंतु तुम्ही अजूनही त्या आमच्या प्रभूंवर काही उपकार करूच नका. तुमचे जे एक लाख रुपये आहेत ते मी देते, परंतु तुमची नाटके बंद करा असे पण गायत्री या रणजितला सर्वांसमोर बोलते. त्यानंतर आता इकडे गायत्री पुन्हा या रणजितला बोलते की तुमचा जर एवढा विश्वास होता मग तुमचा एवढा मोठा लग्नाच्या बाबतीत विश्वासघात का केला आणि तुम्ही ह्या घरात पुन्हा पाऊल कशासाठी ठेवलं असं पण गायत्री या रणजितला विचारते. अहो रणजितराव, मी जर तुमच्या जागेवर असते ना तर पुन्हा तोंडसुद्धा बघितलं नसतं असे पण आता ही गायत्री या रणजितला बोलते. त्यावेळेस आता रणजित बोलतो की अहो तोच तर फरक आहे तुमच्या आणि माझ्यामध्ये. नंतर गायत्री ह्या रणजितला बोलते की रणजितराव, तुम्ही माझ्या घरामध्ये उभे आहेत हे लक्षात असू द्या. त्यावर आता इकडे रणजितसुद्धा बोलतो की हे माझ्या मित्राचं पण घर आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर गायत्री बोलते की असा मित्र आहे का तुमचा, तुम्हाला अंधारामध्ये ठेवलं आणि तुम्हाला आवडणाऱ्या मुलीशी त्याने लग्न केलंय असे जेव्हा ही गायत्री बोलते तेव्हा मानसी आता गायत्रीकडे बघते. त्यानंतर आता इकडे तेजस हा खूप मोठ्याने या गायत्रीला वहिनी असं म्हणतो. तर आता इकडे रणजित बोलतो की जाऊ दे तेजसराव, अहो ज्या व्यक्तींना आपलं म्हणणं पटत नाही त्या व्यक्तीकडे लक्षच द्यायचं नसतं असं पण रणजित आता तेजसला बोलतो. तर गायत्री रूममध्ये निघून जाते. आता रणजित उठून उभा राहतो आणि काठी टेकीत टेकीत निघू लागतो. तेवढ्यामध्ये तेजस बोलतो की रणजितराव सॉरी बरं का, अशा लोकांचं म्हणणं मनावर घेऊ नका. त्यावेळेस आता इकडे हा तेजस लगेच ह्या रणजितकडे बघतो तर रणजित बोलतो की नाही नाही, मी तर अशा लोकांचं म्हणणं अजिबात मनावरच घेत नाही, सोडून देतो. नंतर आता रणजित उठतो आणि बोलतो की आता तुम्ही मस्त दिवाळी साजरी करा, मी येतो. त्यावेळेस आता तेजस बोलतो की मी येतो ना तुम्हाला गाडीजवळ पोच करायला. तर रणजित बोलतो की नाही, मी ठीक आहे, मी जातो. त्यानंतर तात्या खूप खुश होऊन रणजितकडे बघत राहतात. पुढे असं बघायला मिळतं की आता रणजित बाहेर येतो आणि आपली गाडीजवळ येऊन उभा राहतो आणि आता गाडीचा दरवाजा उघडून गाडीत बसणार तेवढ्यामध्ये भिंतीजवळ उभी असलेली गायत्री या रणजितला रणजितराव असा आवाज देते. तर आता रणजित पाठीमागे वळून बघतो तर ही गायत्री भिंतीजवळ उभी असते. त्यानंतर रणजित आता ह्या गाडी ड्रायव्हर जो असतो उभा त्याला आतमध्ये बसण्यासाठी सांगतो आणि ही गायत्री गाडीच्या पाठीमागे जाऊन उभी राहते. आता हा रणजित ह्या गायत्रीकडे बघत खूप खुश होऊन हसू असतो. त्यावेळेस आता इकडे गायत्री सुद्धा रणजितकडे बघत खूप हसत असते आणि बोलते की ते दोघे जण आपल्यासमोर भांडण्याचं नाटक करतात ना, मग आपण सुद्धा त्यांच्यासमोर भांडायचं नाटक केलं म्हणून काय झालं? तर रणजित लगेच बोलतो की हो, जशास तसे. रणजित ह्या गायत्रीला बोलतो की सर्व प्रभू जर एका पारड्यामध्ये टाकले ना तरी आपल्या दोघांचंच पारडं शेवटी जड भरेल, असं पण रणजित खूप खुश होऊन गायत्रीला सांगतो. तर आता रणजित ह्या गायत्रीला सांगतो की जी ही वास्तू आहे ना ती नेमकं कशी डेव्हलप होईल हे तुम्हाला उद्याच कळेल, असे पण आता इकडे हा ते रणजित या गायत्रीला बोलतो. त्यानंतर गायत्री बोलते की अहो रणजितराव, परंतु ह्या घरातील माणसे तयार होत नाही ना ही व घर विकायला, आणि त्याच्यात तर त्याच्यात तेजस तर अजिबात होत नाही, असं पण ही गायत्री या आपल्या रणजितला सांगते. त्यावर रणजित बोलतो की कसा तयार होईल तो, कारण ह्या घराशी त्याच्या भावना जोडलेल्या आहेत, त्याच्या जागेवर कोणी असलं तरी तयार होणार नाही, असे रणजित हे गायत्रीला बोलतो. नंतर आता इकडे रणजित ह्या गायत्रीला बोलतो की तुम्ही माझं बोलण्याचं तात्पर्य लक्षात घ्या, एखादी गोष्ट जुनी गोष्ट जी आहे ती संपल्याशिवाय नवीन गोष्ट सुरुवात करता येत नाही, असं पण आता हा रणजित या गायत्रीला सांगतोय. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे तेजस हा आपल्या किचनमध्ये झोपायच्या ठिकाणी आलेला असतो. मानसीने गादी टाकलेली असते. त्याच वेळेस आता रणजितने जे काही मानसीला गिफ्ट दिलेलं असतं ते गिफ्ट बाहेरच मानसी ठेवून आलेली असते. तेजस ते गिफ्ट आपल्या हातात घेऊन येतो आणि या मानसीला बोलतो की ओ मानसी, हे तेजस रावांनी जे तुम्हाला गिफ्ट आणलेलं आहे तेवढं एकदा बघा ना नेमकं काय आहे ते. तर मानसी बोलते की नाही, राष्ट्रहित ते राहू द्या ना. तर आता इकडे तेजस या मानसीकडे बघतो. तर पुढे तेजस बोलतो की अहो, त्यांनी जे गिफ्ट केलंय ते तर तुम्ही ॲक्सेप्ट केलं आहे ना, मग नेमकं ह्या गिफ्टमध्ये काय आहे तेवढं तर बघूयात, असं पण आता इकडे हा तेजस या मानसीला बोलतो. पुढे असं बघायला मिळतं की आता ज्या रणजितने गिफ्ट दिलेलं असतं ते गिफ्ट खोलण्यासाठी ही मानसी कात्री बघत असते आणि ती कात्री फ्रीजवर असते आणि त्या फ्रीजवर आता ह्या आपल्या तेजसने सुद्धा जे काही या मानसीला देण्यासाठी छोटंसं गिफ्ट असतं ते गिफ्ट पण ठेवलेलं असतं आणि त्या पॉकेटवर कात्री ठेवलेली असते आणि त्या पॉकेटवर वर लकी जाम असं नावसुद्धा लिहिलेलं असतं. त्यानंतर आता ही मानसी ती कात्री घेण्यासाठी जाते आणि ते पॉकेट आता या मानसीला दिसतं. तर मानसी ती कात्री उचलते आणि ते लकी जाम नावाने जे काही पॉकेट ह्या तेजसने ठेवलेलं असतं ते पॉकेट आपल्या हातात घेते.
त्यानंतर इकडे आता तेजस या मानसीला बोलतो की कात्री आणली का? तर आता मानसी बोलते की हो आणली कात्री, मला तर एका गोष्टीची खूप घाई आहे हो, मला सुद्धा एक हे गिफ्ट बघायचं आहे असे पण ही मानसी खूप खुश होऊन तेजसला बोलते. तेजसला मानसीच्या मनात काय आहे ते माहीतच नसतं. त्यानंतर आता मानसी लगेच आपल्या हातामधील असणारं ते लकी चार्मचं गिफ्ट या तेजसला दाखवते आणि बोलते की मला हे गिफ्ट बघायचं आहे. तर आता तेजस या मानसीकडे बघत राहतो. त्यानंतर मानसी बोलते की तुम्ही मला का सांगितलं नाही, हे गिफ्ट का लपून ठेवलं, का दाखवलं नाही, असे पण आता ही मानसी या तेजसला विचारते. नंतर मानसी बोलते की तुम्ही मला पाडव्यासाठी हे गिफ्ट का दिलं नाही, कारण गिफ्ट कसं असलं तरी ते गिफ्ट असतं, मग तुम्ही मला का दिलं नाही स्वतःहून हे गिफ्ट, असं पण ही मानसी या तेजसला विचारते. त्यावर तेजस बोलतो की अहो हे गिफ्ट छोटं होतं त्यामुळे मी तुम्हाला दिलं नाही. तर आता मानसी त्या गिफ्टमधील ते छोटे छोटे घरांचे जे फोटो असतात ते काढते आणि बघत असते. मानसीच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. त्यानंतर इकडे तेजस बोलतो की मला माहीत होतं की तुम्हाला हे गिफ्ट नाही आवडणार, तुमच्या मनाला खूप वाईट वाटणार, द्या इकडे ते फोटो, असे पण आता इकडे हा तेजस या मानसीला बोलतो. तर तेजसकडे ही मानसी बघते. तर आता इकडे मानसी तेजसला सांगते की माझ्यासाठी हे खूप खास गिफ्ट आहे आणि माझ्यासाठी हे इतकं काही खास गिफ्ट आहे हे मी कधीच विसरू शकत नाही. इतकं सुंदर गिफ्ट मला तुम्ही पाडव्याला दिलंय आणि खरोखर तुम्ही मला हे गिफ्ट जे दिलं ते मला खूप आवडलंय. त्यानंतर त्या पॉकेटमधून एक पत्रही मानसी काढते. आता ते पत्र वाचू लागते. तेव्हा तेजस समोर बसलेला असतो. मानसी बोलते की हे बघा, तुम्ही मला हे जे काही पत्र लिहिलंय ते मी वाचते आता. आता ह्या पत्रामध्ये तेजसने लिहिलेलं असतं की प्रिय मानसी सनस उर्फ लकी चार्म, हे पत्र मी प्रेमपत्र म्हणून तुम्हाला लिहित नाही तर एक मित्र म्हणून लिहितोय, असं ह्या पत्रामध्ये ही मानसी वाचत असते. माझ्या नशिबामध्ये आल्यापासून माझं नशीब खूप फळफळलंय आणि खरोखर मी अगदी धूमकेतूसारखा तुमच्या आयुष्यात आलोय आणि माझ्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही प्रॉब्लेम्स निर्माण झाले. मानसी बोलते की नाही नाही असं नका बोलू. आता पुन्हा ही मानसी पत्र वाचू लागते की माझ्यामुळे तुमच्या आयुष्यात जे काही प्रॉब्लेम्स निर्माण झालेले आहेत त्याचं मला खूप वाईट वाटतंय, कारण माझ्यामुळे तुमच्या आयुष्यात जे काही चांगले दिवस येणार होते ते सुद्धा आले नाहीत. मी तुम्हाला हे जे काही गिफ्ट देत आहे ते फक्त मैत्रिणीच्या नात्याने देतोय, असं पण आता ह्या मानसीने त्या गिफ्टमध्ये वाचलेलं असतं आणि बिचारा तेजस जवळ बसून सर्व काही ऐकत असतो. तुमचं जे घर गेलेलं आहे ते घर म्हणून मी एक मित्र म्हणून तुम्हाला तुमचं घर पुन्हा मिळवून देणार आहे, असं पण या पत्रामध्ये ह्या तेजसने लिहिलेलं असतं आणि हे वाचत असताना मानसीच्या डोळ्यामधून पाण्याचे धारा वाहत असतात. त्यानंतर आता ते गिफ्ट वाचून झाल्यानंतर इकडे ही मानसी लगेच या तेजसला बोलते की खरोखर तुम्ही मला हे असं काही गिफ्ट दिलेलं आहे हे मला नेमकं कुणीच देऊ शकत नाही, असं गिफ्ट मला तुम्ही केलंय. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे तेजस या मानसीला बोलतो की तुमचं जे काही स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही इथून बाहेर पडा, असं पण आता हा तेजस या मानसीला बोलतो.
तेजस या मानसीला बोलतो की तुमची जी पारगावची गेलेली प्रतिष्ठा आहे ती तुम्ही परत मिळवा आणि पुन्हा तिकडे जा, असं पण हा तेजस या मानसीला बोलतो. त्यावेळेस मानसीला आता ही जी काही गावाकडे आपली वीटभट्टी होती त्याचे सर्व क्षण डोळ्यासमोर येतात, त्याची आठवण येते. तर मानसी तेजसला बोलते की गावाकडे आमची जी वीटभट्टी होती ना, तर मानसी बोलते की तुम्ही माझं गावाकडच्या घराचं जे काही स्वप्न पूर्ण करणार आहात ना, तसं मी सुद्धा तुमचं हे घरातील स्वप्न पूर्ण करणार आहे, असे पण ही मानसी आता तेजसला बोलते. आता मानसी तेजसला बोलते की अहो एवढं मोठं गिफ्ट असताना तुम्ही काय मला म्हणता की हे छोटं गिफ्ट दे दिल्यावर तुम्हाला वाईट वाटेल. अहो इतकं मोठं गिफ्ट माझ्यासाठी तुम्ही दिलेलं आहे आणि खरोखर तुम्हीच माझ्या आयुष्यामध्ये असा एकमेव माणूस आहे की तुम्हाला माझं भलं व्हावं असं वाटतं, असं पण मानसी तेजसला बोलते. त्यावर तेजस या मानसीकडेच एकटक बघत राहतो. ती बोलते की माझे बाबासुद्धा असे तुमच्यासारखेच होते, त्यांनासुद्धा माझं भलं व्हावं असं वाटत होतं आणि खरोखर तुम्ही जे काही मला हे छोटंसं गिफ्ट दिलेलं आहे ते गिफ्ट किती मोठं दिलं किंवा किती छोटं दिलं आहे याला महत्त्व नाही आहे. त्या गिफ्ट देण्याच्या पाठीमागे माणसाच्या मनामध्ये काय भावना आहेत याला महत्त्व आहे, असे पण ही मानसी आपली या तेजसला बोलते. नंतर पुढे आता मानसी बोलते की खरोखर तुम्ही मला हे पाडव्याचं खूप सुंदर असं गिफ्ट दिलेलं आहे. त्यानंतर मानसी आता या तेजससमोर हात करते, तर आता तेजससुद्धा आपला हात मानसीच्या हातात देतो आणि दोघे एकमेकांच्या हातात हात देऊन एकमेकांकडे अगदी प्रेमाने बघत राहतात. तेजससुद्धा खूप खुश झालेला असतो. त्यानंतर मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता सुनंदाच्या पायांचे दर्शन ही चारही मुले घेतात. आशीर्वाद ही सुनंदा त्यांना छान देते आणि बोलते की तुम्ही एकमेकांबरोबर अगदी असेच प्रेमाने राहा बरं का, कारण तुम्ही हे चौघेजण जे आहेत ना त्या ह्या घराच्या भिंतीच आहेत, असे पण सुनंदा ही आपल्या मुलांना बोलते आणि अगदी सर्वजण छान प्रकारे एकमेकांजवळ आलेले असतात आणि मानसी खूप खुश होऊन यांच्याकडे बघत राहते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की तात्यांचा रूममधून खूप मोठ्याने आवाज या सर्वांच्या कानावर येतो. सर्वजण धावत पळत तात्यांच्या रूममध्ये येतात. आता तात्यांना सर्वजण विचारतात की काय झालं. तात्यांच्या डोक्याला खूप मोठी जखम झालेली असते आणि त्यामधून खूप रक्त येत असतं आणि हे सर्व बघून सुनंदाला तर खूप मोठा धक्का बसतो. सुनंदा तर आपल्या तोंडालाच हात लावते, आबाला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो नेमका आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.